चार एप्रिल दोन हजार पंचवीस. आज सकाळची बातमी तुम्हाला समजली असेलच, manoj kumar यांचं निधन. काय भावना आहेत?
अ, आत काय आहे ना, म्हणजे तुम्ही समजू श- अ, शकाल सर की असा कुठलाही मोठा कलावंत ज्याचे सिनेमे बघत आपण लहानाचे मोठे झालोय, तो कलावंत आता गेल्या काही वर्षात ते ॲक्टिव्ह नव्हते, पण त्यांचं हा आजारी होते, पण त्यांचं काम इतकं मनावरती ठसलेलं असतं की ते गेल्यानंतर एक अ, पोकळी जी आपण म्हणतो शब्दामध्ये, ती पोकळी, तो एक खड्डा पडतो पोटात आणि अ, आपल्या जवळचं कोणीतरी गेल्याची एक भावना असते.
हां, नाही, आजारीच होते ते. हां.
मी अ, म्हणजे manoj kumar अ, अगदी ऐन बहरात होते त्या काळात माझा जन्मही नव्हता, पण मी त्यांचे सगळे सिनेमे रिपीट रनला बघितलेत. कोल्हापूरमध्ये लक्ष्मीला, पद्माला, अयोध्याला, शाहूला मी त्यांचे खूप सिनेमे बघितलेत. म्हणजे उपकार बघितलाय मी थिएटरला, पूरब पश्चिम बघितलाय, क्रांती बघितलाय.
अच्छा, हां.
अ, मी त्यांचे बाकी त्यांनी अभिनीत केलेले जे सिनेमे होते, अ, वो कौन थी, गुमनाम, अ, साजन, हे सगळे सिनेमे मी बघितलेले आहेत.
हां. हां. करेक्ट.
अ, पत्थर के सनम, संन्यासी, एक नंबरी, म्हणजे आता हे The sorry दस नंबरी, तर हे सगळे सिनेमे मी त्या काळात बघितलेले आहेत.
संन्यासी वगैरे. हां. हो, दस नंबरी. हां.
तर अ, कलावंत म्हणून जी एक आत्मीयता एखाद्या अ, इतक्या परिपूर्ण कलाकाराबद्दल असते की ते लेखक होते, निर्माते होते, अभिनेते होते, दिग्दर्शक होते, एडिटर होते, संकलक होते.
हो, हो, महत्वाचं संकलक होते, महत्वाचं पण आहे ते.
तर अ, आणि त्यांचा सिनेमा कळायचा की हा manoj kumarचा सिनेमा आहे. तर अ, वाईट वाटलं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.